माझ्याकडे एक मुलगी आली होती, साधारण 23-24 वर्षाची असेल ती. खूप वैतागून आली होती, म्हणजे अशी फ्रस्ट्रेटेड होती. तर म्हटलं, काय झालं तुला? तर म्हणली, काही नाही, माझ्यासाठी स्थळं बघतायत लग्नासाठी आणि एक कार्यक्रम चहा पोह्याचा झाला आणि त्याच्या आईने मला असं विचारलं की तू Virg*n आहेस का?
आईने?
आईने विचारलं.
मुलाच्या आई.
मुलाच्या आईने विचारलं की तू Virg*n आहेस का, तर आपण पुढच्या चर्चा करू. आणि मला खूप अपमानित वाटलं. मला खूप असं वाटलं की कुठल्या काळात तुम्ही मला काय प्रश्न विचारता आहात. मी ऑब्व्हियसली त्या स्थळाला नकार दिला, पण तो अपमान मला पचवता येत नाहीये, मला फार त्रास होतोय त्याचा आणि म्हणून मी तुमच्याशी बोलायला आले. असं करून ती मला भेटायला आली. मला असं वाटलं की कुठे आपण म्हणजे काय मोजपट्टे आपण लावतो आहोत. आणि हाच जर प्रश्न त्या आईला त्या मुलीने विचारला असता की तुमचा मुलगा Virg*n आहे का, तर त्या बाईचा किती इगो हर्ट झाला असता आणि तिने किती त्याचं ड्रामा केला असता. मुलगी Virg*n आहे का नाही हा प्रश्न जेव्हा तुम्ही विचारता तेव्हा मुलगा Virg*n आहे का नाही हा प्रश्न विचारलेला आवडेल का किंवा चालतो का, हा पण मुद्दा तितकाच महत्वाचा आहे. म्हणजे मला ना दिलसे सिनेमा तुम्हाला आठवत असेल, तेव्हा मी टीनेजर होते सिनेमा आला तेव्हा, आणि त्याच्यात एक डायलॉग आहे ज्याच्यामध्ये प्रीती झिंटा शाहरुख खानचं जे कॅरेक्टर त्याला विचारते की आर you Virg*n? आणि आमच्यासाठी त्या काळामध्ये तो डायलॉग वॉज अ रेव्होल्युशन की एक मुलगी त्या होऊ घातलेल्या मुलाला विचारतीये की तू Virg*n आहेस का नाही. संदर्भ इतके आता बदलायला पाहिजेत खरं म्हणजे आजच्या काळामध्ये, पण तसं होताना दिसत नाही.